बँक कर्जाची सेटलमेंट करून देण्याच्या बहाण्याने कंपनीच्या शेअरमध्ये भागीदारी करून त्या मोबदल्यात देण्यात येणाऱ्या रकमेपैकी सुमारे दहा कोटी रुपयांची रक्कम न देताच कंपनीचे चौदा टक्के शेअर्स परस्पर दुसऱ्या व्यक्तीच्या नावे करत नाशिक येथील उद्योजक व भाजप पदाधिकाऱ्याची आज दिनांक दोन नोव्हेंबर रोजी दुपारी तीन वाजता उघडते झाली आहे. फसवणूक करण्यात आल्याचा हा धक्कादायक प्रकार समोर आल्याने भाजप उद्योग आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष कैलास अहिरे यांनी सातपूर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून आठ जणांविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. दिलेल्या फिर्यादीनुसार सातपूर एमआयडीसी मध्ये त्यांनी एनव्ही ऑटो प्रायव्हेट लिमिटेड नावाची कंपनी आहे. गेल्या काही वर्षांपूर्वी एका प्रसंगी कैलास अहिरे व रावसाहेब दानवे यांच्या मुंबई येथे भेट झाली असता आपल्या नावे कंपनी असून त्यावर बँकेचे कर्ज असल्याने पैशांची निकड असल्याचं अहिरे यांनी दानवे यांना सांगितलं. त्यावर बँकेशी बोलणी करून कर्जाची सेटलमेंट करून देऊ असे सांगत दानवे यांनी संबंधित बँक अधिकाऱ्यांशी बोलणे केले. त्यासाठी लागणाऱ्या पैशाची तरतूद म्हणून आपल्या कंपनीचे शेअर्स विक्रीकरिता तयार असल्याचंही अहिरे यांनी सांगितलं. अगोदर तुमचा प्लॅट बघू असे दानवे यांनी सांगितलं. त्यानंतर दानवे यांनी नाशिकला पाहणी केली तेव्हा त्यांच्यासोबत गिरीश पवार, कौस्तुभ लटके, शिवम पाटील, सतीश अग्रवाल, धीरेंद्र प्रसाद, संजय कतिरा, सुभाष कतिरा व मंदार टाकळकर हे लोक असल्याचे फिर्यादीत म्हटलंय. त्यातील गिरीश पवार यांनी मी तुम्हाला पाचशे कोटींचा कंपनीचा टर्न ओव्हर करून देतो, त्या बदल्यात कंपनीचे चौदा टक्के शेअर्स आपल्याला द्यावेत असे म्हणाले. त्यानुसार कंपनीचे पंचवीस कोटींचे शेअर्स पवार यांना देण्याचा व्यवहार ठरला. त्यानंतर पुन्हा नाशिक येथे येऊन दानवे यांनी दोन्ही बाजूंना व्यवहार मान्य असल्याचं नमूद केलं. त्यानंतरचा सगळा व्यवहार गिरीश पवार यांच्यामार्फत होईल हे निश्चित झालं. त्यानुसार पवार व सुभाष कतिरा यांच्याकडून पंचवीस कोटींपैकी चौदा कोटी चौतीस लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपये आपल्याला बँक खात्यावर मिळाली आहे. त्या दरम्यान शेअर अलोकेशन व अन्य तांत्रिक मुद्द्यांसाठी आवश्यक कागदपत्रांच्या नावे कंपनी लेटर हेड व कागदपत्रांच्या संबंधितांनी गैरवापर केला. उर्वरित रक्कम देण्यापूर्वीच ते शेअर्स गिरीश पवार व सतीश अग्रवाल यांच्या नावे परस्पर वर्ग केले गेले. दुसरीकडे पवार व कतिरा यांनी आपल्यालाच आर टी जी एस द्वारे पाठवलेली रक्कम परत करण्याबाबत कायदेशीर नोटीस पाठवली. त्याला आपण उत्तर दिले, पण निकाल विरोधात गेल्याचं फिर्यादीत म्हटलंय.
आज सत्तावीस तारखेला मी सातपूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केलेला आहे.
माजी खासदार रावसाहेब दानवे, त्यांचे साथीदार गिरीश नारायण पवार, त्यांची जी टीम आहे, त्यांनी मला दोन हजार अठरामध्ये जो फसवणूक केली माझी माझ्या कंपनीची, त्या कंपनीचा विषय आमचं ठरलं तर मुंबईला मला रावसाहेब दानवे भेटले आणि त्यांनी मला सांगितलं तर तुझ्या कंपनीचं काय चाललं काय नाही विचारपूस केली आणि मी म्हटलो व्यवस्थित चालू आहे. तर त्यांनी मला असं सांगण्यात आलं त्यांना रावसाहेब दानवेंनी, तर मी आता मंत्री आहे, तुला सरकारी कामं आणून देईल, तुझ्या कंपनीचा टर्नओव्हर मी दोन पाचशे कोटी रुपयेपर्यंत तुझा टर्नओव्हर वाढवून देईल, माझ्या नातूला आणि गिरीश नारायण पवारला तू पार्टनर बनवून घे. मी म्हटलो एवढा मोठा माणूस सांगतो मला, तर चला कंपनीचे आता दोन तीनशे लोक कंपनीत काम करतात, अजून रोजगार मिळाला लोकांना. मी त्यांच्यावर भरोसा ठेवला आणि त्याप्रमाणे मी त्यांना होकार दिला. नाशिकला आले ते, नाशिक ताजला थांबले. त्याच्यानंतर माझ्या फॅक्टरीमध्ये व्हिजिट मारली. गिरीश नारायण पवार, त्याचा नातू शिवम मुकेश पाटील आणि त्याचे साथीदार जे कोणी होते ते फॅक्टरीत मारले राऊंड वगैरे आणि मला परत ताज हॉटेलला बोलवलं आणि त्यांनी मला सांगितलं बोल तुझे शेअर किती काय किंमत ठरली. तर मी त्याला सांगितलं मी चौदा टक्के शेअर तुम्हाला देईल. तो म्हणे आम्हाला चौदाच टक्के शेअर्स पाहिजे. चौदा टक्के शेअर्स मी पंचवीस कोटी रुपयाला ठरवले आणि पंचवीस कोटी रुपया अमाऊंटचे शेअर्स त्यांना मी चौदा टक्के दिले. मी गिरीश नारायण पवार आणि सतीश काश्मीरीलाल अग्रवाल यांना दिले शेअर्स चौदा टक्के आणि पंचवीस कोटी रक्कम आमची ठरली. त्याच्याप्रमाणे दान रावसाहेब दानवे बोलले याला पन्नास पन्नास लाख रुपयाचे दोन चेक द्या. चेक घेतले. त्याच्यानंतर मी बोललो दानवेंना बाकीचे पैसे हे लोक कधी दिले, मी त्यांना ओळखत नाही. त्यांनी मला सांगितलं तुला काय घेणं आहे, मी बाकीचे पैसे कसे द्यायचे काय ते मी बघून घे, तुला जेवढे दिले तेवढं कर. आणि मी म्हटलं चला एवढा मोठा माणूस सांगतो, मी हो म्हटलो. त्याच्यानंतर दानवेला मी फोन केला, माझ्या पैशांचं काय बा, आज उद्या आज उद्या, कधी रामा हॉटेलला मुंबईला औरंगाबादला बोलवलं. त्याच्यानंतर मी औरंगाबादला गेलो तर लगेच मुंबईला निघून गेला. त्याचा फ्लॅट आहे वरळी सिद्धेशला बी सेवन, तिथं बोलवलं, बी सेवन बंगल्याला बोललो सरकारी बंगल्यात, तिथं गेलो. ते मला म्हणजे वरळीला आहे, वरळी सिबेस सुखदा अपार्टमेंट, तिथं गेलो. तिथून मला झटका असं हे केलं त्यांनी, आज नंतर आहे मला वेळ नाही असं म्हणून त्यांनी मला अशी जी काही फसवणूक केली, माझी कंपनी हडप करण्यासाठी जो दानवेने डाव रचला, त्याची जी टीम आहे गिरीश नारायण पवार असेल, लटके असेल, अग्रवाल आणि असे पूर्ण त्यांनी डुप्लिकेट कंपनी छापलेलं आहे. या डुप्लिकेट कंपनीच्या मार्फत तो पैसे फिरवतो आणि गोरगरीब कार्यकर्त्यांना आम आदमीला फसवतो. आणि मी मोठी कंप्लेंट केलेली याच्यावर.
वृत्तसंकलन विभाग, एबी न्यूज नाशिक.